आता गोळ घेतोय. फुल मजा. वॉटरफॉल तिलारी, तिलारी कोल्हापूर. आम्ही आता चाललोय ते पारगडला चाललोय आणि पूर्णपणे फॉग आहे, गाड्या पण दिसत नाही. काय समोरून आलेली गाडी पण दिसत नाहीये. असे डोळे एकदम मोठे करून जावं लागतात. ही गाडी बघा अजून अजून दिसत नाही, आत्ता दिसते. म्हणजे संध्याकाळच्या टाइमला ना इकडे भरपूर कसरत करून जावं लागतंय घरी वगैरे.
ऍक्च्युली ऍक्सिडेंट पण होऊ शकता, कारण गाड्या वाहना पण सावकाश चालवावी, कारण आमका आता समोरचं काहीच दिसत नाही ऍक्च्युली.
हा
मित्रांनो नमस्कार. गोष्ट तिलारी गावाची भाग चौथो. तर आज आपण ह्या भागामध्ये बघूया की तिलारी नगरमध्ये कोणकोणते धबधबे असत आणि कोणकोणते स्पॉट असत. आम्ही सध्या जिथे चलतो तो भाग कोल्हापूर आणि सिंधुदुर्गचो बॉर्डर असा. जवळजवळ ह्यो भाग कोल्हापूरमध्येच येता. माझो मित्र अजय सांगता की या ठिकाणी ह्या ज्या धुक्या दिसता ह्या जवळजवळ दिवाळीपर्यंत असता आणि त्याच्यानंतर 12ही महिने तिलारी नगर एकदम घनदाट जंगल असल्यामुळे थंडगार असता. आम्ही आता एक धबधबो बघण्यासाठी जातो आणि तो धबधबो एका प्रायव्हेट प्रॉपर्टीपासून त्याची वाट सुरुवात जाता. ह्या धबधब्याचं नाव असा स्वप्नवेल वॉटरफॉल. सध्या तिलारी नगरमध्ये प्रचंड मोठो पाऊस पडता, त्यामुळे या ठिकाणी सगळा धुक्या झालेला असा. तुमका तुमच्या फक्त फुड्यातीलच माणूस दिसता, बाकी समोरील वाहन किंवा इदलो माणूस काहीच दिसणार नाही.
दादा मामा आहे, दादा मामा.
ह्यो एक रेसॉर्ट असा आणि ह्या रेसॉर्टमध्ये ओळख असल्यामुळे आम्ही आमच्या गाडये हैसरच पार्क करून ठेवले आणि पुढील सीन बघण्यासाठी आम्ही निघून गेलो. हिसल्या निसर्गाची नयनरम्य दृश्य बघून तुम्ही अगदी अवाकच होतालास आणि या ठिकाणी परत परत तुमका येईनसारख्या पण वाटताला, कारण हो निसर्ग एवढो सुंदर आणि या निसर्गान एवढा भरभरून दिलेला असा की या ठिकाणी मात्र आलात तर कधी घाणगुण वगैरे करू नका. ह्या निसर्गाचा जतन 100% करा. सध्या इकडे पाऊस एकदम खूपच मरणाचो पडता, त्यामुळे या ठिकाणची सगळे कातळा असत ही फुटान त्याचे झरे बघा कशा प्रकारे जमिनीवरून वाहतात आणि हे झरे जवळजवळ पाऊस संपेपर्यंत अशा प्रकारे चालूच असतात. ही चालताची जागा पूर्णपणे निसरडी असा, त्यामुळे या ठिकाणी थोडासा सांभाळून चालायचा लागता.
मित्रांनो, माझ्यासमोर दिसणारी ही खाली दरी असा आणि ही पूर्णपणे हिरवळीने नटलेली असा. पण पावसामुळे या ठिकाणी बघा प्रचंड धुक्या पसरलेला असा. त्यामुळे या ठिकाणचं एक पण हिरव्या पान आपणाक दूरदूरपर्यंत पण दिसणार नाही.
दिसता खाली.
आता तुका जावचो जर असला ना, ह्या पूर्ण तुका उतरान उतरान म्हणजे थेट वाट हा सगळा उतरान उतरान तरी 10 मिनिटं तरी लागतील. आणि आता
माझो मित्र अजय सांगता की आपण आता स्वप्नवेल वॉटरफॉलला जाऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी प्रचंड मोठा धबधब्यात पाणी असाच पण धुक्यासुद्धा असा आणि ती वाट जवळजवळ 15 ते 20 मिनिटाची जंगलातून जाणारी वाट असा. त्यामुळे अशा वेळी या ठिकाणी जाणं म्हणजे आपल्यासाठी धोकादायक असा. त्यामुळे स्वप्नवेल वॉटरफॉलला जाण्यासाठी आम्ही आमचो प्लॅन कॅन्सल करून टाकलो. आम्ही प्लॅन कॅन्सल झाल्यामुळे याच ठिकाणी गार्डनमध्ये जी डागडुजी तसेच या ठिकाणी केलेले वेगवेगळे सुंदर सीन बघत बघत आम्ही पुढे जाऊक लागलो. ह्या रेसॉर्टवरून खाली बघण्यासाठी या ठिकाणी बघा एक पॉईंट असा, पण खालती मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा हिरवळ आपणाक काहीच दिसणार नाही, पूर्णपणे धुक्याच पसरलेला असा. आम्ही ह्यो रेसॉर्ट बघूनच या ठिकाणी परतीच्या मार्गावरती निघालो. पण परतीच्या मार्गावरती गेल्यावर आमका अजून पुढच्या काही पॉईंट्सवर पण जायचा होता, जसं की सुंदर असो पारगड बघण्यासाठी. तर पारगडला जाण्याचा पण प्लॅन आम्ही कॅन्सलच करून टाकलो, कारण या ठिकाणी बघा प्रचंड धुक्या या ठिकाणी पसरलेला असा, त्यामुळे समोरील वाहन वगैरे काहीच दिसेना होता. त्यामुळे अशा वेळी जाणं म्हणजे आपणासाठी धोकादायक. थोडंफार पाऊस कमी झालो की आपण पारगड पण बघू शकतो. ह्या रोडवरती फोर व्हीलर जर तुमका चलोवची असात तर तुमका तुमचे नेहमी लाईट्स चालूच ठेवूक व्हय आणि बाईकवाल्यांका या ठिकाणी तर किंमतच नाही. मित्रांनो, तिलारी नगर तसं लोकांच्या दृष्टीतून लांबच असा आणि लांब असा हीच गोष्ट योग्य असा. तुम्ही कधी ह्या रोडने गेलात किंवा तिलारी नगरला जर इलात तर या मुक्त उधळण करणाऱ्या तिलारी नगरमध्ये घाणघुण कधीच करू नका, प्लॅस्टिकच्या बॉटल्स कधीच फेकू नका. आलात तर सुंदर अशा निसर्गाची आनंद मजा घ्या आणि परतीच्या मार्गावरती जा. आता आम्ही तिलारी नगर सोडून आमच्या कोकणामध्ये तिलारी नगर घाट उतरून इलो. पण या ठिकाणी बघा पाऊस असता पण तेवढा फार धुक्या या ठिकाणी नसता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका सांगितलेलं आहे, तिलारी नगर घाटामध्ये टोटल 29 नागमोडी वळणं असत आणि हो घाट खूपच खतरनाक असा. सगळे ॲक्सिडेंट पॉईंट्स या ठिकाणी आपणाक बघू मिळतात, त्यामुळे या ठिकाणी वाहन चालवताना अगदी सांभाळून चालवा.
तर मित्रांनो, तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समधून आमका नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर नेहमी घेऊनच येतो आणि ह्यापुढे पण घेऊन येतच राहतलो. तर तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समध्ये कळवा. तोपर्यंत पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.